Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत पंचायत समिती सभापतीपद सर्वसाधारण महिलांसाठी राखीव. खुल्या गटातून महिलांसाठी सुवर्णसंधी, महिला राजाची नांदी. जत तालुक्यातून मोठी आणि ऐतिहासिक बातमी समोर आली आहे. जत पंचायत समितीचे सभापतीपद आता सर्वसाधारण महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले असून हे पद खुल्या गटातील महिलांसाठी उपलब्ध करण्यात आले आहे. त्यामुळे विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तबगार महिलांसमोर नेतृत्वाची मोठी संधी खुली झाली आहे. महिलांसाठी खुल्या गटातून पहिल्यांदाच संधी, राजकीय व सामाजिक वर्तुळात उत्साहाची लाट, महिला राजाच्या दिशेने भक्कम पाऊल. सर्वसामान्य महिलांसाठी हे आरक्षण झाल्यामुळे कोणत्याही जाती धर्माची महिला या पदासाठी आता स्पर्धा करू शकणार आहे. तालुक्यातील महिला नेतृत्वाला चालना देणारा हा निर्णय असल्याचे स्थानिकांनी सांगितलंय. महिला सक्षमीकरणाचा हा निर्णय स्तुत्य आहे. आता खऱ्या अर्थाने महिला राज पाहायला मिळणार, अशी प्रतिक्रिया महिला कार्यकर्त्यांकडून उमटत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.